उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर आंबे खायला मिळत असतात. रत्नागिरीचा हापूस आंबा सगळेजण विकत घेतात. रत्नागिरीच्या हापूस आंब्यापासून आज आपण बर्फी बनवायला बनवायची आहे. ती बर बर्फी कशी बनवतात हे बघूयात. सर्वात आधी पहा, आंब्यांची मी सालं काढून घेतलेली आहे. स्वच्छ आंबे धुवून घेतले व त्याच्या फोडी केल्या. सालं काढून गर काढून घेतला. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा गर टाकला आणि या गरामध्ये मी पहा दूध पावडर कालवलेली आहे. दूध पावडर टाकल्यानंतर मी थोडासा वाटीभर खवा घेतलेला आहे. खवा अगदी हाताने असं बारीक वेगळा करून जरासं चुरून मिक्सरच्या भांड्यात टाकला, जेणेकरून मिक्सर सहजपणे फिरू शकेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये मँगो पल्प आपण टाकला, त्याच्यामध्ये दूध पावडर टाकली आणि त्याच्याचमध्ये आपण खवा देखील टाकलेला आहे. कारण ते सगळं मिश्रण एकजीव झालं तर त्याची चव ही खूप खूप म्हणजे खूप अशी स्वादिष्ट असते. खव्यामुळे आणि दूध पावडरमुळे एक वेगळीच चव आंब्याच्या रसाला येते. बघा, जाड बुडाच्या कढईमध्ये मी साजूक तूप टाकलं आणि ते वितळू दिलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये आपण बारीक केलेलं सारण म्हणजे सर्व काही मिश्रण जे आहे एकजीव झालेला मँगो पल्प, मिल्क पावडर, खवा, ते सर्व मिश्रण मी कढईमध्ये टाकलेलं आहे. पहा, मोठ्या पळीनं मी ते सारं काही एकत्रितपणे फिरवत आहे. पहा, मंद गॅस ठेवायचा आहे. मंद गॅस ठेवला तरच आपली जी बर्फी आहे, आंब्याची बर्फी आहे, ती स्वादिष्ट लागेल, कारण रस खाली लागायला नको, कढईला लागायला नको. आणि आपण थोडंसं साजूक तूप घातल्यामुळे ते कढई म्हणजे रस कढईला चिटकत नाही किंवा अगदी आपण घेतलेल्या पळीला, चमच्यालाही चिटकत नाही. चवीनुसार म्हणजे आवडीनुसार, ज्याला खूप गोड लागतं त्याने खूप साखर टाकावी, म्हणजे दोन दोन वाट्या टाकावी. काहींना कमी गोड लागतं म्हणून मी आता एकच वाटी साखर टाकलेली आहे. थोडंसं खोबरं जे आहे, किसलेलं खोबरं जे आहे ते टाकलेलं आहे. आता पहा, रसाला असे बुडबुडे येऊ लागलेले आहेत. बुडबुडे अक्षरशः असे उडत आहेत. जसं जसं आपण ढवळत जातो तसे तसे ते बुडबुडे अंगावर उड उडू लागतात. पहा, आता हा रस जो आहे तो चांगला तयार होऊ लागलेला आहे, तसा तसा तो घट्ट होत चालला आहे. आता वडी तयार करण्यासाठी आपला पाक तयार झालेला आहे. आपलं हे सारण मिश्रण तयार झालेलं आहे. आता घट्ट गोळा असा बनवू लागलेला आहे. घट्ट गोळा बनवू लागला, कढईपासून सगळं मिश्रण असं बाजूला होऊ लागलं की समजायचं आता आपली वडी तयार होणार, आंब्याची बर्फी तयार होणार. कारण हे मिश्रण जेव्हा आपण साजूक तूप लावलेल्या ताटामध्ये ओततो तेव्हा थंड झाल्यावर त्याच्या वड्या आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये कापता येतील. मी आता मिश्रण ताटामध्ये ओतलं व ते गरम असताना त्यात काजूचे आणि बदामाचे काप टाकलेले आहेत. थंड झालेला थंड झाल्यानंतर म्हणजे थंड झाले की आपल्याला पाहिजे त्या आकारात लहान मोठ्या अशा वड्या का कापता येतात.